नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातली जी सर्वात मोठी भव्य आणि दिव्य अशी बैलगाडा शर्यत होणार आहे ती कोठे होणार आहे व या मैदानातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस काय असणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मैदानाचे सर्व नियोजन कसे असणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व मैदानातील जो 1 BHKचा फ्लॅट जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे ते कोठे दिलं जाणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, चला पाहूया महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत कोठे होणार आहे. तर मित्रांनो, जी महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत होणार आहे ती कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे ही बैलगाडा शर्यत मित्रांनो पार पडणार आहे. तर मित्रांनो, जयंत केसरी म्हणून या बैलगाडा शर्यतीचे नाव होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते 1 BHK flat असणार आहे. तर मित्रांनो, खूप मोठे व महाराष्ट्रातील सर्वात मोठे मैदान हे कासेगाव येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं या मैदानाचं नियोजन आहे. मित्रांनो, या मैदानातील जो पल्ला असणार आहे तो 1000 फूट हा पल्ला असणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण मैदानाच्या दोन्ही बाजूंनी 1000 फूट आपल्याला बॅरिकेड्ससुद्धा बसण्याची सोयसुद्धा कमिटी करणार आहे. तर मित्रांनो, 2 नंबरचे जे बक्षीस असणार आहे ते 6 लाख रुपये असणार आहे. तर मित्रांनो, 1 BHK flat जो दिला जाणार आहे तो नक्की कोठे दिला जाणार आहे हा प्रश्न सर्व बैलगाडा मालकांना पडला असेल. तर मित्रांनो, हा जो 1 BHK flat जो दिला जाणार आहे त्यांनी 2 लोकेशन ठरवलेले आहेत. एक म्हणजे इस्लामपूर व दुसरे म्हणजे कराड. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका जागेवर आपल्याला 1 BHK flat भेटणार आहे, बैलगाडा मालकांना भेटणार आहे. तर मित्रांनो, ही दोन्ही लोकेशन त्यांनी निवडलेले आहेत. अजून कोणत्या लोकेशनवर फ्लॅट द्यायचा आहे त्यांचे ठरलेलं नाही. तर मित्रांनो, लवकरच हे सुद्धा आपल्याला कळेल व मैदान खूप सुंदर होणार आहे. मित्रांनो, खूप मोठमोठी बैले देखील त्या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, पर्व दुसरे हे मैदान जयंत केसरी असणार आहे. मागील वर्षी जे पर्व 1 झाले होते तर मित्रांनो, खूप सुंदर असे मैदानाचे नियोजन होते. त्या कोणत्याही प्रकारचे काहीसुद्धा 2 नंबर किंवा काही कुठल्या त्यांच्या कमिटीची गाडी कुठलीही पळवली नव्हती. तर मित्रांनो, या देखील मैदानात त्यांच्या कमिटीची कोणतीही गाडी या मैदानात पळताना आपल्याला दिसणार नाही. सुंदर असे मैदान मित्रांनो ते जयंत केसरी पार पाडणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी मोठे उपस्थित या मैदानासाठी हजर राहावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व जयंत केसरीबद्दल तुम्ही काय सांगाल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.